Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मी सांगितलं ना, उद्धव ठाकरेंची मानसिक स्थिती चांगली नाही. महाराष्ट्रात त्यांच्या सभा घ्यायला कोणी तयार नाही. त्यांची लोकप्रियता अत्यंत ढासळलेली आहे त्या ठिकाणी, म्हणून ते या मानसिकतेमध्ये आले आहे. काहीतरी टीव्हीवर न्यूज चालावी आणि मीडियाने ते न्यूज चालवावी म्हणून ते नरेटिव्ह सेट करतात. आता लोक कंटाळले आहे. लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे आहे. शेतकरी शेतमजुरांना त्या ठिकाणी पुढे नेण्याची भूमिका पाहिजे आहे. बेरोजगारांना काम असलं पाहिजे. या भूमिकेतनं महाराष्ट्र समोर जातो आहे. विकसित महाराष्ट्र, विकसित भारताकरता लोकांचा कल गेलेला आहे आणि म्हणून लोक मोदींच्या मागे उभे आहेत. काहीतरी युक्त्या करून मीडियाचा स्पेस घेणे आणि जनतेला कन्फ्युज करणे असा हा पूर्ण उठाठेव आहे.
उद्धव ठाकरे यांना वंशवाद भोवणार आहे का?
भोवलाच आहे. आदित्यना मंत्री केलं, स्वतः मुख्यमंत्री झाले, 50 आमदार निघून गेले. हा तर नालायकपणाचा कळस आहे की तुमचे 50 आमदार निघून जातात, तुमचे 13 खासदार निघून जातात. हा तर अति नालायकपणाचा कळस आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आत्मचिंतन केलं पाहिजे. मी मुख्यमंत्री, मुलगा मंत्री आणि दोघंही भेटायला तयार नाही शिवसैनिकांना आणि म्हणून 50 आमदार निघून गेले. कोण ऐकेल शिवसैनिकाच्या भावना? कोण ऐकेल हृदयातल्या भावना? कोणीच तयार नव्हतं. काही ऍक्सेस नाही आहे. नेतृत्वाचा ऍक्सेस जिथं संपतो तिथं पक्ष संपल्याशिवाय राहत नाही. म्हणून उद्धव ठाकरेला हे दिवस आले.